लाईव्हला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये.
उसकी डेट एक्सपायर हो चुकी है। आप नया डब्बा मंगा के रखिए, मैं डब्बा लाने आई हूँ। देखिए, मैंने डेट देखी नहीं है, उनकी गलती थी। तो पहली बात तो आपको वो सामान रखना नहीं चाहिए, उसकी डेट एक्सपायर हो चुकी है। एफडीए के नियमों के हिसाब से आपको अपना सामान को रेगुलरली चेक करना चाहिए, क्योंकि ऐसे एक्सपायरी डेट की चीजें बेचना गैर कानूनी है। आपको डब्बा बदलना ही होगा, वरना मुझे कंज्यूमर कोर्ट में जाकर आपके खिलाफ कंप्लेंट उठानी होगी।
कहाँ कहाँ ढूंढूं चिंटू चिंकी और उनके पापा को? चिंटू चिंकी, कहाँ हो तुम सब? इतना बड़ा जंगल है, कहाँ कहाँ ढूंढूं उन्हें? अरे मोरी मैया, इस जंगल में तो शेर भी है। भागो!
जेठानी जी, क्या कहा उसने? दर्द पैकेट खोल रख दिया होगा। देखो तो, 1 रुपया भी लग गया इस खेल के चक्कर में। नहीं, मैं डब्बा बदल कर दे रही हूँ। मैं बिल और डिब्बे को लेकर उनकी दुकान पर ही जाती हूँ। नया डब्बा ले आती हूँ।
बिल्कुल सही किया आपने। लेकिन हम तो अपनी दुकान के भी बासी समोसे जलेबी कभी नहीं बेचते। हम जानते हैं कि ये गलत है। किसी की सेहत के साथ खिलवाड़ करना, किसी की दुकान को।
ट्रेन पानी में गिरने वाला है।
ये खामखा कितना काम चीजों के बर्तन, ये ना बता।
स्वागत आहे मित्रांनो तुमचं लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताल तर, लाईव्हला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो नवीन असताल तर. कुठून लाईव्ह बघता कमेंट करा, म्हणजे मला समजेल तुम्ही लाईव्ह कुठून बघता.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. नवीन असताल तर चॅनलवर माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा नवीन असताल तर. आपल्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा चॅनलवर. लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंट करा, लाईव्ह कुठून बघता तुम्ही. कमेंट करा मित्रांनो, लाईव्ह कुठून बघता. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन चॅनलवर असाल तर. स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. कमेंट करा मित्रांनो, लाईव्ह कुठून बघता म्हणजे मला समजेल तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघता लाईव्ह. कमेंट करा मित्रांनो. लाईव्ह बघता कमेंट करा. वर गेले का? चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा नवीन असताल तर. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, नवीन असताल तर चॅनलवर. लाईव्ह पण लाईक करा, लाईव्ह पण लाईक करा मित्रांनो. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कमेंट करा कुठून लाईव्ह बघता, लाईव्ह कुठून बघता कमेंट करा मित्रांनो, म्हणजे मला समजेल लाईव्हला कुठून आहात तुम्ही. लाईव्हला कमेंट करा मित्रांनो, लाईव्ह कुठून बघता. कमेंट करा लाईव्हला कुठून आहात चॅनलला सबस्क्राईब करा.
थोड्या पैशामध्ये, कमी पैशामध्ये बघायचं होतं.
5-7 हजार तरी त्याला 5-6 हजार मागायला बारक्यामध्ये.
लई होते साने गुरुजीला विचार.
तुला अजून थोडं इथं कळत नाही की एवढं एवढं कसं घालून बघावं.
असं राहण्यापेक्षा ते गेलेलं का लवकर तेच चांगलं. सवय लागते.
सवय लागते. आता तर
झालंय. आता फुल्या 4-5 वर्ष राहते चांगलं आता तर
जाणे यायचे काय पैसे काय.
ऑटो लावून टाकलं की ऑटोला किती 500 रुपये
चॅनलला सबस्क्राईब करा.
मुलीला किती? तिला तिकडे हजार आहे, तिकडे गॅलेक्सीला आहे, तिकडे नंबर आहे ना तिचा, तिकडे नंबर लागला गॅलेक्सी खडगाव रोडला.
लईच घेते तरी.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लई झालं 1000 रुपये.
खडगाव रोड लांब आहे ना तिकडं.
खडगाव रोडच्या मध्ये आहे का?
लगेच एक दिवस गेलं की लगेच
नंतर अजून एका
स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. बर बर, ठीक आहे, ठीक आहे. शोधू द्या, शोधू द्या पोलीस, शोधू द्या आम्हाला, शोधू द्या आम्ही पोलीस. लपूनच बसतो आम्ही आता. अल्बर्ट स्टन्स. हो हो, ठीक आहे, चालेल चालेल. मजाकच केला आम्ही बी. आम्ही बी लपून बसताव आता. तुम्ही सांगितलं आम्हाला, आम्ही लपताव आता. कुठं तर बघत आहो जागा. चंद्रावर जावं म्हणलेला. कुठून लाईव्ह बघता माझं तुम्ही? <laughs> बर बर बर, ठीक आहे, चालेल चालेल. शिर्डी, बर बर बर, शिर्डीतून का? मी बीडचा आहे. बीडहून, बीडला राहतो आम्ही, बीडला.
बीडचा आहे मी, बीडचा.
आणि जास्त जर घेतलं तर 14ला, 13ला. आणि असं एक जर बोलायचं ना, इथं घेतो ना, इथं 20ला आहे आणि खालून जरी आणलो तरी 15 रुपयाला.
हो, आहे ना, आहे. बीड चर्चेतच आहे सध्या.
रिंकी बॉक्स सगळं आणलं.
बीडचं वातावरण तसं आहे, चर्चेत येतेच बीड.
आता एक दोन आता आहेत म्हणा जास्त उद्या सुट्टी आहे ना, रविवार आहे. साड्या काढून द्यायच्या.
7 वाजले का तिला आणा आणू दो.
ना. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा मग आणि लाईव्हला लाईक करा. असंच राहू देत आम्हाला सपोर्ट तुमचा. ओके, धन्यवाद. Bye bye, thank you. लाईव्हला बोलल्याबद्दल तुमचे धन्यवाद, आभार. हो, बरोबर आहे तुमचं बी. सर्वांनी एक समान एक मिळून मिसळून राहिलं तर आनंद आहे. सगळ्यांना मिळून मिसळून राहावं, त्याच्यामध्ये खूप मोठा आनंद राहते. तुम्ही म्हणलो ते बरोबरच आहे. मिळून मिसळून राहण्यात खूप मोठा आनंद भेटतोय. सगळ्यांना मिसळूनच राहावं, माझं बी तेच म्हणणं आहे. खरं बोललो तुम्ही, त्याच्याबद्दल खरंच तुमचे आभार. मिळून मिसळून राहण्यात खूप मोठा आनंद आहे तुम्ही म्हणल्याप्रमाणे.
हो, बरोबर आहे. पुढाऱ्यामुळेच भांडणं होते का? पुढाऱ्यामुळे भांडणं करायलाच नाही पाहिजे. हे काय बोलते आणि जातात निघून, पुन्हा आपल्याला आपल्या आपल्यामध्ये वाद लागत आहे. पुढारी काय बोलते तर त्यांचं काय असते, आपण समजून घेतलं तर सगळं असतं. मिळून मिसळून राहणं गरजेचं आहे सध्या. काय घेऊन जायचंय का ठेवायचंय, सगळ्याला एक दिवशी जायचंच आहे. ओके, जाऊ जाऊ. ओके, बाय, धन्यवाद. Thank you like केल्याबद्दल, शेअर केल्याबद्दल.